मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आपण बघणार आहोत, सरोजने कलावर हाराचा आरोप घेतलेला असतो आणि सरोजचं म्हणणं असते की ते सर्व काही हार जो आहे तो कलानेच ठेवलेला आहे. तर हे सर्व काही झडती घेत असतात कलाच्या रूमची आणि हे सर्व काही डाव मात्र नैनाचा असतो आणि त्यामुळे नैनाला मात्र खूपच बरं वाटत असतं, कारण नैना खूपच खुश असते, कारण नैनानेच तो हार कलाच्या बॅगमध्ये ठेवलेला असतो, कारण कलावर तो सर्व काही आरोप घेण्यासाठी आणि नैना खूपच खुश झालेली असते. तर नेमकंच सरोजचं हे लक्ष कलाच्या बॅगकडे जातं आणि कलाच्या बॅगमधून हार काढते सरोज आणि सर्वांना तो हार बघून खूपच मोठा धक्का बसतो. मेन म्हणजेच कलाला खूपच मोठा धक्का बसतो. कारण तर सरोज म्हणत असते ठामपणे, मला माहितीच होतं, कारण हा हार हिच्याकडेच असणार. मला 100% खात्री होती, कारण हा हार बघून हिचेच नियती म्हणजेच हिचंच मन बदललं असणार. तर ते बघून कला मात्र खूपच रडत असते आणि तोच हार अद्वैत हातामध्ये घेतो आणि अद्वैतलाही आश्चर्यचकितच धक्का बसतो, कारण अद्वैतचा कलावर पूर्णपणे विश्वास असतो की कलाने हे काही सर्व चोरी करू शकत नाही असं. तर तिथे संगीतासुद्धा असते. संगीतालाही खूप मोठा धक्का बसतो. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अद्वैत आणि कला मिळून हे दोघेजणे कसं प्रूफ करून दाखवतील हारामागचे सत्य आणि नैनाचा खरा चेहरा हे कसे समोर आणतील हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा.